काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. साखरखेर्ड्याचे अण्णासाहेब देशपांडे यांचे चिरंजीव दत्तात्रय यांच्या लग्नाला श्री महाराज भोजल्याला गेले होते. लग्नाहून परत येताना श्री महाराजांचे राम हरवले. तेव्हा अण्णासाहेब म्हणाले, केवळ माझ्या प्रेमाग्रहामुळे श्री प्रल्हादबुवा लग्नाला आले तेव्हा त्यांचे राम सापडेपर्यंत आपण कुठलाच आनंद सोहळा करणे योग्य नाही. म्हणून राम सापडल्याची वार्ता कळेपर्यंत हे सर्व वऱ्हाड आमराईतच थांबले होते. राम सापडल्याची बातमी कळल्यानंतरच त्यांनी नववधूसह गृहप्रवेश करून लक्ष्मीपूजन केले. या नववधूचे नाव उमा ठेवण्यात आले. 11वे वर्ष संपून नुकतेच 12व्या वर्षात पदार्पण केलेली उमा आता देशपांडे कुटुंबात समरस झाली होती. 4 वर्षांचा काळ आनंदात गेला, परंतु पुढे सन 1927च्या दरम्यान त्यांचे यजमान दत्तात्रय मुदती ज्वराने आजारी झाले व मुदती ज्वर उलटल्याने ते बरेच दिवस आजारी होते. पुढे महिन्याभराने त्यातून बरे झाले, परंतु या प्रदीर्घ आजाराने त्यांची तब्येत अतिशय खालावली होती. त्यातच 4-6 महिन्यांनी त्यांना क्षयाची लक्षणे दिसू लागली. स्थानिक वैद्याची औषधे सुरू होती, परंतु तब्येतीत मात्र फरक पडत नव्हता. दत्तोपंत यांची तब्येत बरी नसल्याचे कळल्यावरून श्री रामानंद महाराज त्यांच्या भेटीस साखरखेर्ड्याला आले व दत्तोपंतांची तब्येत पाहून त्यांनी दत्तोपंतांना लगेच मनमाडच्या मोकाशी वैद्याकडे पाठवावे म्हणून सांगितले. त्याप्रमाणे त्यांचे वडील बंधू उत्तमराव दत्तोपंतांना मनमाडला घेऊन गेले, परंतु काही दिवसातच ते तिथे रामरूपात विलीन झाले. 16व्या वर्षात पदार्पण केलेल्या आमच्या उमाकाकूंवर वैधव्याची कुऱ्हाड कोसळली. उमाकाकूंच्या दुःखाला पारावार नव्हता. सारखे रडून त्यांचे अश्रू आटून गेले. श्री रामानंद महाराजांना हे कळल्यावर ते या सर्वांच्या भेटीसाठी मनमाडला गेले होते. नाशिकला त्यांचे सर्व क्रियाकर्म करून व दत्तोपंतांच्या अस्थी बरोबर घेऊन सर्व देशपांडे कुटुंब उमाकाकूंसह साखरखेर्ड्यास आले. या आघाताने उमाकाकू पार कोलमडून गेल्या होत्या. डोळे निस्तेज झाले होते. अन्नपाणी सोडून दिल्यामुळे त्यांच्या अंगात त्राण म्हणून राहिले नव्हते.
घराच्या जिन्यावरील खोलीत त्या एकट्याच पडून राहत. त्यावेळी साखरखेर्ड्याचे वैद्य बालनाथ शुक्ल म्हणाले, ही रडली पाहिजे, अन्यथा तिच्या डोक्यावर परिणाम होईल. त्याच दरम्यान श्री रामानंद महाराज या सर्वांच्या भेटीसाठी म्हणून तिथे आले होते. ते ऐकून श्री रामानंद महाराज म्हणाले, मी समजावून सांगतो तिला, ऐकेल ती माझं. जिन्यावरील खोलीत त्या तापाने फणफणल्या असताना श्री रामानंद महाराजांनी तिला अंघोळ घालायला सांगितली आणि त्यांना गच्चीवर नेऊन श्री महाराजांनी त्यांना अत्यंत मौलिक असा उपदेश केला. त्या उपदेशाने त्यांचं दुःख काही अंशी का होईना परंतु हलकं झालं. दुसऱ्या दिवशी श्री महाराजांनी त्यांना गच्चीवरच मंत्रानुग्रह दिला व जीवाचं कल्याण करून घ्यायचं असेल तर चालता बोलता, धंदा करिता अखंड याच नामानुसंधानात राहण्यास सांगितले. त्यावेळी रामानंद महाराजांनी त्यांना आपल्या गळ्यातील माळ काढून दिली व म्हणाले, या माळेने मी 13 कोटीहून अधिक जप केला आहे, तेव्हा तू आजपासून या माळेने रोज किमान 13,000 जप करीत जा व अखंड नामानुसंधानात राहा, म्हणजे रामराय कृपा करतील बरं. इतक्या लहान वयात रोज 13,000 जप करण्यास सांगण्याचा उद्देश यात ती स्वतःला गुंतवून घेईल व स्वतःचे दुःख विसरून हळूहळू का होईना यातून बाहेर येईल हा होता. तेव्हापासून श्री महाराजांनी दिलेल्या माळीवर त्या रोज 13,000हून अधिक जप करीत असत व अखंड त्याच नामानुसंधानात राहत. महाराजांच्या उपदेशाने व मंत्र दिल्यापासून त्यांच्यात असा आमूलाग्र बदल दिसू लागला. श्री रामानंद महाराज बालनाथ उत्सवासाठी बहुतेक दरवर्षीच साखरखेर्ड्याला येत असत. ते या 29 सालच्या उत्सवास आले असता श्री महाराज उमा काकूला म्हणाले, उमा, तू आमच्या भगतजीची गुरुभगिनी आहेस, तेव्हा त्यांच्याकडे लक्ष देत जा. त्याला उष्णतेचा त्रास आहे आणि त्याचं सोवळंही अत्यंत कडक आहे. शिवाय तो आपल्या तब्येतीकडे लक्ष देत नाही, तेव्हा तो आपल्या तब्येतीची हयगय करायला नको म्हणून तू त्याच्याकडे लक्ष देत जा. त्याप्रमाणे पुढे श्री महाराज गोविंद मंदिरात राहण्यास आल्यापासून उमा काकू श्री महाराजांची काळजी घेत असत. असो. साधक हो, प्रल्हाद जाण बाळा श्रीराम मूर्तिमंत हे सांगणारा एक प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.